साठी जी काही आरक्षण सोडत आज होती, त्या अनुषंगाने आपण जे काही आठ गणांचं आरक्षण काढलेलं आहे ते पुढीलप्रमाणे आहे. 42 कनाशी अनुसूचित जमाती स्त्री राखीव आहे. 44 ओतूर अनुसूचित जमाती, 43 अभोणा अनुसूचित जमाती स्त्री, 37 पुनतनगर अनुसूचित जमाती, 38 मोकभणगी अनुसूचित जमाती स्त्री, 41 दळवट अनुसूचित जमाती. उर्वरित दोन गण जे जनरल कॅटेगरीसाठी खुल्या प्रवर्गासाठी होते, त्यापैकी 40 मानूर खुला प्रवर्ग स्त्रीसाठी राखीव आहे आणि 39 निवाणे खुला प्रवर्ग आहे. तर या पद्धतीने एकूण आठ गणांचं आरक्षण आज रोजी आपण सोडतीद्वारे जाहीर करत आहोत. कोणाला काही हरकत असेल तर?
नाही, आता काय हरकत नाही. आता इलेक्शन लागलं पाहिजे लवकर पटकशी. काय ते करू ना.
खुल्या प्रवर्गासाठी महिला पुरुष दोन्ही उभे राहू शकतात. 40 मानूर खुली स्त्रीसाठी राखीव आहे.
शाबास.
दळवट अनुसूचित जमाती सर्वसाधारण. आणि 39 निवाणे आहे. याच्यामधून दोनमधून आता एक खुली स्त्री आणि एक नुसतं खुला, या दोनचं आरक्षण काढतोय आपण. शब्द वापरेल त्यावेळेस दोघंही उभे राहू शकतात, स्त्री पुरुष. फक्त महिलांसाठी एक. 38 मोकभणगी अनुसूचित जमाती स्त्री. 37 पुनतनगर अनुसूचित जमाती सर्वसाधारण.
हे काय स्त्री का जनरल?
43 अभोणा अनुसूचित जमाती स्त्री.
44 ओतूर, अनुसूचित जमाती सर्वसाधारण. 42 कनाशी, अनुसूचित जमाती स्त्री.
मला सर असं आपण 1 ते 6 प्रभाग म्हणजे एक गण टाकणार आहे.
38 मोगभणगी आहे, 41 दळवट आहे, 42 कनाशी आहे, 43 आबोन आहे आणि 44 ओतूर आहे. हे सहा गण आपले अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमाती स्त्री 2, अनुसूचित जमाती स्त्री 3, बाकी आता ह्या जनरल आहेत. अनुसूचित जमाती 1, अनुसूचित जमाती 2 आणि अनुसूचित जमाती 3, हे तीन जनरल आहेत. आता या चिठ्ठ्या आपण टाकतोय, त्या मिक्स करून त्या मुलीच्या हाताने आपण सोडत काढतो. स्त्री किंवा पुरुष दोघंही कोणी उभं राहू शकतो, म्हणून जनरल शब्द वापरला. 38 भनगी आहे, 40 मानूर आहे, 41 दळवट आहे, 42 कनाशी आहे आणि 43 आबोन आहे. जिल्ह्यात तर आपल्या तालुक्याची एकूण लोकसंख्या जी आहे 1,87,821 आहे. त्यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या 4,900 आहे. अनुसूचित जमातीची आहे 1,39,412 आहे. तर देय जी सदस्य संख्या होती मग सांगितलं मी 8 आहे. तर त्याच्याप्रमाणे पहिले जे आरक्षण काढायचं होतं ते अनुसूचित जातीसाठी त्याची 0.21च येत आहे. त्याचा जो सूत्र आहे, अनुसूचित जातीची लोकसंख्या गुणिले एकूण जागा भागिले ग्रामीण लोकसंख्या, तर ती 0.21 येते. त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षण नाही आहे. दुसरा जो मुद्दा आहे, अनुसूचित जमातीची लगतची जनगणनेनुसार लोकसंख्या जी आहे 1,39,412 आहे. त्याचं जे सूत्र आहे, अनुसूचित जमातीची लोकसंख्या गुणिले एकूण जागा भागिले एकूण ग्रामीण लोकसंख्या, तर ते 5.94 म्हणजे 5.50, 5.50च्या पुढे येते, त्यामुळे एकूण सहा जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित जाणार आहे. त्यानंतर तिसरी जी कॅटेगरी आहे, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, याच्यासाठी आता राहिलेल्या ज्या दोन जागा आहेत, आपल्या सहा आरक्षित झाल्या, उरलेल्या दोन जागा, तर त्या मल्टिप्लाय बाय 27 आणि भागिले 100, तर त्याचं 0.54 होतं आहे. 0.54 येत असल्यामुळे आयोगाची जी गाईडलाईन आहे त्याच्यामध्ये जर अपूर्णांकामध्ये येत असेल तर त्या प्रवर्गासाठी आरक्षण ठेवायचं, त्यामुळे नामप्रवर्गाला आरक्षण नाही आपल्याला. त्यानंतर आता यापैकी स्त्रियांसाठी राखून ठेवायच्या जागा ज्या आहेत, तर आपले एकूण गण जे आहेत 8 आहेत, त्याला भागिले 2 करायचे, तर 50% आरक्षणाप्रमाणे महिलांसाठी 4 जागा आरक्षित आहे. आता त्याच्यात कॅटेगरी नाही आहे, अनुसूचित जमातीसाठी एकूण राखीव जागा जे आहेत, जातीचं आपल्याकडे नाहीच आहे. अनुसूचित जमातीसाठी आपण मागाशी पाहिलं 6 जागा आलेल्या आहेत, तर 6 भागिले 2 एकूण 3 जागा महिलांसाठी आरक्षित जाणार आहे. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग आपल्याकडे आरक्षण नाही आहे. नंतर राहिलं सर्वसाधारण, उरलेले 2 गण जे आहेत तर ते सर्वसाधारणसाठी राहतील, तर त्याच्यापैकी 2 पैकी 1 जागा महिलेसाठी राहील. तर या पद्धतीने आपलं आरक्षण आहे, म्हणजे महिलांसाठी 4 जागा राहतील आणि सर्वसाधारण 4 राहतील. तर ते आता आपण प्रत्येक कॅटेगरीने जे गटगणने आरक्षण जे महिलांचं आहे तर ते आपण चिठ्ठ्याद्वारे सोडतद्वारे करणार आहोत. तर त्याची प्रक्रिया आपण आता सुरू करूया. चिठ्ठ्या. तर नंतर आता जी काही आपली गटगणनी आहे, जे आरक्षण आहे त्या सोडतीसाठी आज आजच्या सभेमध्ये आपण आलेलो आहोत. तर या सभेमध्ये आपल्याला जो दुसरा टप्पा जो आहे त्याचा आता अंतिम आजचं जे आरक्षण सोडत झाल्यानंतर दुसरा टप्पा आरक्षणाचा पूर्ण होणार आहे. तिसरा टप्पा जो आहे तो आहे मतदार यादीचा. ऑलरेडी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपली प्रारूप मतदार यादी तहसील कार्यालय कळवण आणि पंचायत समिती कळवण इथे प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक 8 पासून तर 14 तारखेपर्यंत तुम्हाला प्रारूप मतदार यादी पाहण्यासाठी उपलब्ध आहे. तर सर्वांना विनंती आहे की यादी पाहून घ्या, कारण काय होतं, जेव्हा निवडणूक जाहीर होती तर नंतर तुम्ही जागे होता आणि मग पाहता मतदार यादीत हे नाव इकडं पाहिजे तिकडं पाहिजे. तर कृपा करून आपल्याला आता 14 तारखेपर्यंत संधी आहे, हे याद्या पाहून घ्या आणि काय तुमच्या हरकती वगैरे असतील तर त्याची पण हरकत तुम्ही नोंदवू शकता, कारण तदनंतर त्याची सुनावणी होऊन मतदार यादी अंतिम फायनल होणार आहे. तर ती अंतिम मतदार यादी 4/11ला प्रसिद्ध होणार आहे. आणि तिसरा जो टप्पा आहे तो ॲक्च्युअल इलेक्शन जे आयोग जाहीर करते. तर आपण आता आपला आजची जी सभा आहे आरक्षण सोडत आहे, तर त्या अनुषंगाने.